कालचा दिवस शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा दिवस होता, कारण कालपासून शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती पीक विम्यासंदर्भातील. त्या पीक विम्यासंदर्भात कालपासून प्रश्न सुटलेला आहे. काल माननीय केंद्रीय मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करायला सुरुवात केली आहे. काल त्यांचा राजस्थानमध्ये एक कार्यक्रम झाला. या कार्यक्रमातून त्यांनी बटन दाबून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात केलेली आहे, करायला सुरुवात केलेली आहे. कालच राजस्थानमध्ये जो कार्यक्रम झाला तो शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांसाठी घेतलेला कार्यक्रम होता आणि मेन उपस्थिती तेथे माननीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची होती आणि कालपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा सुद्धा जमा झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल हा पीक विमा कधीच आहे, म्हणजे 2022 सुद्धा पीक विमा अजून राहिलेला आहे, 23चा राहिलेला आहे, 24चा राहिलेला आहे. तर सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे हा पीक विमा हा 2024चा खरीप आणि रब्बी हंगामाचा तसेच फळ पीक विमा सुद्धा हा आहे. तुम्ही म्हणाल हा पीक विमा कधीच आहे, म्हणजे 2022चा सुद्धा पीक विमा आहे, 2023चा सुद्धा अजून मिळालेला नाही, 2024चा सुद्धा अजून मिळालेला नाही, तर हा कोणता पीक विमा आहे? बऱ्याच जणांचा पीक विमा अजून थकीत आहे. तर हा पीक विमा आहे रब्बी हंगाम 2024, खरीप हंगाम 2024 आणि फळ पीक विमा 2024 ह्या तिन्हींचा पीक विमा मिळून तुम्हाला 339 कोटी 39 लाख रुपयांचा पीक विमा काल जमा केलेला आहे. शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी पीक विम्याचं वितरण राज्यात करण्यात आलेलं आहे. हा पीक विमा मुख्यतः हरभरा आणि कांदा रब्बी पीक विमा, खरीप पीक विमा 2024 आहे. म्हणजे मुख्यतः यामध्ये पीक निवडलेले आहेत हरभरा आणि कांद्याचे. काल पीक विमा ज्या ज्या मिळाला त्या जिल्ह्यांना बऱ्यापैकी काल 12 जिल्ह्यांना पीक विमा हा वितरित केलेला आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल आता बटन दाबून पीक विमा जमा केला, मग सर्वच जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना का मिळालेला नाही पीक विमा? तर काल बऱ्यापैकी 12 चौकशी केली असता 12 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल पीक विमा जमा हा झालेला आहे. तुम्ही म्हणाल आता राहिलेले जिल्हे, आज सुद्धा काही जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. आता मला एक कमेंट आली होती की आम्हाला फक्त 3000च पीक विमा आला. तर याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही जणांना रब्बीचा पीक विमा जमा केला जात आहे, काही जणांना खरीप पीक विमा जमा केला जात आहे फक्त 2024चा. त्यामुळे ती कमी जास्त रक्कम येणार आहे. सर्वांना सेमच रक्कम पीक विम्याची येणार नाही, तर ती कमी जास्त रक्कम येणार आहे. मग तुम्ही म्हणाल हा शेवटचाच पीक विमा आहे का? तर नाही, हा शेवटचा पीक विमा नाही. हा पीक विमा हा फक्त 2024चा पीक विमा आहे. तुमचा अजून 2022चा आणि 2023चा जो पीक विमा आहे तो पीक विमा सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून पुन्हा दिला जाणार आहे. हा फक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेला पीक विमा आहे आणि तो पीक विमा 2024साठी सरकारने, राज्य सरकारने देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे प्रत्येक जे प्रत्येक शेतकरी आहे त्यांनी एकच लक्षात घेतलं पाहिजे की हा पीक विमा फक्त 2024चा पीक विमा आहे. म्हणजे तुमचं जे मागचं राहिलेले पीक विमा आहे ते अजून मिळालेलं नाही, परंतु राज्य सरकारने एक आश्वासन दिलेलं आहे की हे पीक विमा देऊन पूर्ण झाल्यावरती आम्ही मागचे जे पीक विमे 22 आणि 23चा किंवा काही जणांचा 24चा सुद्धा राहिला तर तो आम्ही नंतर देऊ. आता तुम्ही म्हणाल बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. काल काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आल्या किंवा आज काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहेत, परंतु जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये कधी येणार? तर याला 24 ते 48 तास लागतात, 2 ते 3 दिवस जाणार आहेत. शेतकरी विमा कंपन्यांच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम ही वर्ग केली जात आहे, बँकेत जमा केलेली आहे, म्हणजे कंपनीकडून बँकेत जमा केलेले आहे, केंद्र पुरस्कृत बँकेमध्ये ही रक्कम ही जमा केलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पीक विमा हा DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. या अगोदर DBTच्या माध्यमातून पीक विम्याचे बऱ्याच योजनांच्या DBTच्या माध्यमातूनच पैसे येत होते, परंतु पीक विम्याची रक्कम ही पहिल्यांदाच DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे मागं झालेली बोगस जी गुन्हेगारी होती ती काहींनी असं केलं होतं की फॉर्म एकाचा त्यावरती अकाउंट नंबर एकाचा असं केलं होतं आणि त्यामुळे एका शेतकऱ्याचे पैसे दुसऱ्याच कुठल्या तरी शेतकऱ्याच्या किंवा जो पात्र नाही त्याच्या खात्यामध्ये जात होते. असं बऱ्याच शेतकऱ्यांनी, जे खरा शेतकरी लाभार्थी आहे तो मात्र या योजनेपासून वंचित राहत होता आणि त्यामुळेच ही DBTची प्रोसेस यावेळी पीक विम्याची जी योजना आहे त्यासाठी सुद्धा राबवलेली आहे. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल ज्यांचा DBT active आहे त्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे येणार. महत्त्वाचं आहे, कारण बरेच जण कमेंट्स करतात की आमचे अजून पैसे आलेले नाहीत. तुमचा आधी DBT active आहे का बघा, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि जो जर ॲक्टिव्ह आहे तर तो ऑनलाईन जाऊन चेक करा की तुमच्याच बँक खात्याला ॲक्टिव्ह आहे का आणि ते कोणत्या बँक खात्याला, कारण बऱ्याच जणांचे भरपूर बँक खाते असतात, त्यामुळे कोणत्या बँक खात्याला ॲक्टिव्ह आहे तो सुद्धा तुम्ही जाऊन ऑनलाईन 5 मिनिटाची गोष्ट आहे, तुम्ही ऑनलाईन जाऊन चेक करा, यूट्यूबवरती टाका की DBT active आहे किंवा नाही, याची प्रोसेस काय आहे. 5 मिनिटाची जी प्रोसेस आहे ती आहे. आपल्या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि तुम्ही तुमचा DBT active आहे किंवा तुमचा जर स्टेटस तिथं DBT enable असा असेल तर तुमचा DBT active आहे हे समजून जावं. DBT active असेल तर तुम्हाला 24 ते 48 तासामध्ये पैसे येणार. म्हणजे तुम्ही काल 11 तारीख होती, कालपासून म्हणजे तुमची सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे 15 तारखेपर्यंत ही सर्व प्रोसेस कंप्लीट होणार आहे. म्हणजे तर 15 तारखेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि त्यानंतर मग पुढचे जे 2022चा पीक विमा राहिलेला आहे, 2023चा राहिलेला आहे किंवा 2024मधून सुद्धा पात्र शेतकरी काही राहिले असतील, त्याची सर्व चौकशी करून मग त्यांच्या खात्यामध्ये राहिलेला पीक विमा हा जमा केला जाणार असल्याचे सरकारकडून सांगितले आहे. आता 110%वरून अधिक जास्त नुकसान असेल त्यांना जी प्रोसेस सांगितली आहे, त्यांचा जे पीक विमा आहे त्यांचा पीक विमा लगेच मिळणार नाही. त्यांचा पीक विमा मिळण्यासाठी 1-2 महिन्यांचा कालावधी जाणार आहे. कारण हे जे लाभार्थी आहे पीक विम्याचे, रेग्युलर जे लाभार्थी आहे त्यांचे जे पीक विम्याची रक्कम आहे ती त्याची सर्व प्रोसेस होण्यासाठी वेळ लागणार आहे. म्हणजे आता 2024चा ह्या 3-15 तारखेपर्यंत मिळून जाईल. परत नंतर दुसरे 2022चे काही जण राहिलेले आहेत, 2023चे राहिलेले आहेत. ही सर्व प्रोसेस यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये जेव्हा पीक विमा जमा होईल त्यानंतरच 110%वर अधिक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा हा जमा हा केला जाणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट होती. तर तुम्हाला समजलं असेल, काही आजसुद्धा काही जिल्हे आहेत, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे. काल जे राहिलेले आहेत त्यांच्या आज होतील. 15 तारखेपर्यंत ही प्रोसेस चालणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करायची नाही. खरीप, रब्बी आणि फळबाग जे नुकसान आहे त्याबद्दल जो पीक विमा मिळतो तो तुम्हाला 15 तारखेपर्यंत मिळणार आहे. त्यामुळे काल मिळाला नाही म्हणून काळजी करू नका. आज मिळाला, आज नाही मिळाला तरी उद्या मिळेल. 15 तारखेपर्यंत तुम्हाला हा 2024चा खरीप, रब्बी आणि फळबाग नुकसान याबद्दलचा जो पीक विमा आहे तो मिळून जाणार आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.